अरे यार, पण बाबू कुठे आहे? बाबू घरी नाही आला.
बाबूला घेतलंच ना आपण. Swaru कुठे गेला रे?
Swaru कुठे?
Swaru कुठे?
I, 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 इकडे बसलाय बघा, कुठे जाऊन बसलाय.
Swaru इकडे बघ, वरती बघ.
झोप, डोळे बंद कर. आणि औषध पाहिजे तुला?
तर ना बाबूला सकाळी सकाळी आलेलं आहे गिफ्ट आणि बाबूला ऑर्डर केलेलं आहे ते म्हणजे SKनी. सो आजचा दिवस असेल तो म्हणजे खूप भारी असेल, कारण का आज माझा मोबाईल येणार आहे बनवून. आणि ते पण किती दिवसांनी माहिती आहे? 12 का 13 दिवसांनी मोबाईल येणार. त्यात मी 2 का 3च ब्लॉग टाकले. ब्लॉगच करायचा मजाच नव्हती एवढीशा मोबाईलमध्ये काय ब्लॉगिंग करेल. SKचा मोबाईल एक तर बिझी असतो, तर त्यामुळे मला जमतच नाही SKच्या मोबाईलमध्ये ब्लॉग करायचं नाही. माझा मोबाईल ना, तो मोबाईल जो आहे ना 14 प्रो मॅक्स आयफोन, कारण माझा बर्थडे डेट आहे त्या मोबाईलमध्ये. आणि सर्वात भारी खासियत माहिती आहे त्याच्यात काय लक्की आहे ह्यात आता SK मोबाईलमध्ये 2 ब्लॉग टाकले, 400 5-5 हजार व्ह्यू आले. आणि मी आता माझ्या मोबाईलमध्ये ब्लॉग टाकेल ना, तर त्याची खासियत बघा तुम्ही व्ह्यूचा. काय रे Swaru, काय करते? सकाळी सकाळी उठले, त्याला ज्यूस दिला आता आम्ही पहिले. आणि आता तो काय करणार ते माहीत नाही. इसके पार्सल सर्व रिटर्न जातात, म्हणजे जे ॲडचे असतात ते रिटर्न चालले आता पर्सेंटवर. बघा इकडे काय बाबू, बोल काय बाबू तुला त्याची.
बाबूला ना फर्स्ट क्रायवरून नेहमीसारखे पार्सल आले आणि अजून अजून बाकी आहेत, म्हणजे अजून 5-6 पार्सल बाकी आहेत. पण आजचे ओपन करून बघूया आपण काय आले. कोड वगैरे फक्त लपून ठेवा स्कॅनर.
हे काय आलं?
हे काय? हां हां, हे ना बाबूसाठी मी एक मागवलेली वस्तू, जी ना असं म्हणजे बॅटरी आहे आणि अशी भिंतीवर रात्री झोपेत ना अशी बॅटरी मारायची, मग आपल्याला पाहिजे ते आपण भिंतीवर टायगर हे ते ॲनिमल दिसणार, मग Swaruला मजा येईल.
आणि हे काय बाबू, हे काय
सॉक्स आहेत.
टायगर मस्त आहे.
काय बाय आम्हाला हा
ही काय भारी आहे ग.
मग भारीतले सॉक्स मागवलेत बाबूने यावेळेस. आता थंडीचे दिवस येतील ना तेव्हा घालायला, कारण तो ना शूज ठेवत नाही.
दोन दोन जोडे आहे, मस्त आहे बघितलं.
दुसरा बघा ना कसं आहे,
दोन जोडे आहे, स्टार्स आहे.
फर्स्ट क्रायची क्वालिटी खूप भारी असते.
ही पोरगी काय पोरगी पिंकी पोरीचा कलर मागवलाय.
मुद्दा मागवला मी पिंक. एक ग्रीन तुम्हाला बोलले काल मागवलं नाही, तुम्हाला दाखवायला वगैरे. हा मागवला पण अजून घातला नाही ग्रीन. तुम्ही बोलले ना ग्रीन नाही मागवला बाबूला.
हा.
आणि अजून 2-3 जर्किंग आहे असे भारी भारीतले जे बाबू ते बघ पिंकी Swaru खोलायला पण लागला.
सर हे बघ टायगर
ही wow, teddy bear, teddy bear, how are you? कसे आहेत?
मस्त क्वालिटीच भारी आहे.
क्वालिटी भारी असते ना फर्स्ट क्रायची.
क्वालिटीचं काय बघायचं आता.
आता हे आपण असे घेऊ नाही शकत. हे ना तुम्हाला सांगू काही हजार हजार 2000चे जर्किंग आहेत फक्त, पण कुपनमध्ये मागवते.
ओ स्कूलला जायचं आजी बाबूला.
फक्त ती पॅन्ट मागवायची एसपीच्या वाले याच्यावर.
आला होता का?
आहे हा कार आहे त्याच्यावर बरोबर.
का
कारची टेडी बिअर नाही आवडली तुला? कार बरोबर आवडला.
काय
पिंक कलर ना सगळे जास्त घेतले नाहीत म्हणून मुद्दाम मागवला की बघू पिंक कलर कसा दिसतो.
हे जे क्वालिटी आहेत ना, हे ह्या कपड्याची आणि या सॉक्सची, हे आपल्या इकडचे ब्रँडच नाही आहेत. आता ह्याच्यावर पण बघा, हे ना ऑफलाईन स्टोअरवरनं आलेले बाबूला, तर ह्याच्यावरती बघा, ह्याच्यावर लगेच समजेल आपल्या इकडचे नाही.
हे पण बाहेरचे आणि ना हे इंस्टाग्रामवरून आले एसकेला, हे तुम्ही मागू शकता. आयडीचं नाव काय?
मी रील टाकेलच, त्याच्यावरनं ऑर्डर करू शकतात.
वाव, काय आयडीचं नाव यार?
क्वालिटी एक नंबर आहे. दोन कॉर्सेट आलेत, एक फुल एक शॉर्ट आहे.
मस्त आहे.
बाबू क्रॉकोडाईल बोल आणि टॉर्टॉइज. टॉर्टॉइज कुठे दाखव.
टॉर्टॉइज
ही पॅन्ट बघ किती मोठी मागवली मी.
मला होई वाटते बाबूची जागी.
<laughs> नाही, ते 2 वर्षापर्यंत यूज होईल असे.
हा ना.
हे कपडेच ना त्याला आता घालणारच नाहीये, कारण असे कलर आहे ना बाबू एक मिनिट पण टिकवत नाही. बघ कार शोधून काढली. मला कार लागते तुला. ही ही यूज करू शकतो आपण, छोटी साईज आहे. बाबू टॉर्टॉइज बघ काय आहे. कारच शोधेल तो सगळ्या गेले खड्ड्यात.
दुसरं खोललं कसं पण मी लावलेलं
कारसाठी खोलली त्यांनी.
निघणार ना बाबू ते कार. एकदा ना असं चपली एसकेला चप्पल घ्यायला गेलतो आणि चप्पलवर ना कारचे काय कसले स्टिकर होते, पटकन काढून टाकले यांनी.
त्या दिवशी गेलो आम्ही शेला कॉबलरला, तर ना यांनी चांगल्या याचं ना प्रॉक्सचे ना हे स्टिकर काढून टाकले डायरेक्ट. आता लास्ट वन ओपन करा. आणि अजून पण बाकी आहेत कुर्ता वगैरे ती रक्षाबंधनसाठी, पण ते फक्त परवा रक्षाबंधन आहे, उद्यापर्यंत आले पाहिजे, तेव्हा तो रक्षाबंधनला घालू शकतो. ना आले तर ठीक आहे.
बाबू रक्षाबंधन कसं कर, बाबूला बघितलंच नाही.
मग इशूला कोण बांधतं मग राखी?
हा ईश्वर
इशू कोणाला बांधते? सॉरी.
बाबूला
ए इकडे ये. कारवाल्या सगळं भेटून गेला पप्पा सारखं. पप्पा पण असेच आहे सौरूचे. डॅडाची फेवरेट आहे म्हणून बोलले डॅडाला तुम्ही ओपन करा.
हे रक्षाबंधनला आला, रक्षाबंधनला
डॅडाला सरप्राईज द्यायचं होतं मला. शर्ट घालायचंय, कुर्ता पॅन्ट नाही घालायची.
नाही नाही आलं तर काय ऑप्शनला आहे का समजलं. मस्त आहे
नाही ओपन करा ना, तो क्वालिटी समजेल.
क्वालिटी, तर काय त्यांना थोडी समजणार आहे.
तुमच्यासाठी सरप्राईज. मी शर्ट बोलले ना बाबूला मागो मागो.
असे आवडतं मला दिवसभर असे घरात घालायला. मी मागं बोलतोय केला असे कपडे मला बघूया मस्ती दिसतं. त्यात हिरवा कलर, हा कलर मला फेवरेट आहे. हा कलर सोडू तुम्ही,
सगळ्यात फेवरेट हा यांचा पप्पाचा कलर.
हा कलर माझा सर्वात फेवरेट आहे. मी ना आज घालणार हा बाबूला.
आजच, आज नाही उद्या परवा रक्षाबंधनला घालू.
माझा फेवरेट आहे, लय भारी वाटतो हा कलर.
नाही काय भेटलं तर. आज नको ना, नको ना.
पाहू तुला मम्माने 8,000 रुपयाचे कपडे मागवले. 8,000, 4,000, 8,000चे प्रत्येक महिन्याला येते.
प्रत्येक महिन्याला 8,000ची शॉपिंग असते याची. थांबा ना, शी केलेली असेल ना बाबू.
इथे वरती वा सुरू, वरती वा.
त्याला असं ना आवडत, तुम्ही चिडवता कशाला त्याला? खेळ पाहिजे त्याला. वरती ठेवली आहे.
दे
हे बघा, हे लास्ट मंथ मध्ये डायपर मागवलेले बेबी हगचे.
जा घेऊन ये, घे दे दे काढ दे ना, दे दे
घे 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 कार घे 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 ना तुझ्या हाताने बाबू. ओ हो ओहो, शरीनी कार काढली.
दे दे. ओ व्हेरी गुड, दे.
आता त्याला खेळून द्या.
ते पण बाबूकडे ना मी लय दिवस हा घेस.
हागीच काय बोलला ऐकलं का? काय बाबू ते
कुठे कुठे काढतात हागीस?
कसं काय माहिती याला हागीज?
चल गाडी गाडी खेळ पाहिजे.
कसं काय सगळं बोलत
आणि ना बाबूकडे येल्लो कलरच्या गाड्यांचं कलेक्शन बघा, येल्लो येल्लो येल्लो.
पॅकेटमध्ये समजलं त्याला हगीज आहे. याला येलो कलर खूप आवडतं असं मला असं वाटतंय. ह्याच्यापेक्षा पप्पाला जास्त.
आणि ना या कपड्यात सेम असाच मला पहिला गिफ्ट स्किन दिलता फ्रेम मधून.
तर गाईज एक स्टोरी आहे जी अनटोल्ड तुम्हाला बोललो आम्ही, त्याच्यामध्ये ना मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर काय झालेलं जे तुम्हाला माहीत नाही कमेंटमध्ये सांगा नक्की की तुम्हाला पाहिजे का नाही ती ब्लॉग. आम्ही बसून सांगणार आहे की आमच्या लव्ह स्टोरीमधलं एक पार्ट आहे ना आम्ही मिक्स केलेलं होतं, जे सांगितलंच नव्हतं तुम्हाला पण तो विचार करतोय तुमच्यासोबत शेअर करावा. लव्ह स्टोरी पार्ट 5 खूप सिक्रेटवाला आहे. आम्ही ॲक्च्युली ना असा विचार केला होता एक प्रॉडकास्टला बोलवलं आणि तिकडे सांगू, पण जायला टाईम नाही भेटत, तर ते बोलले आपण घरामध्येच आपला प्रॉडकास्ट करू आणि सांगून देऊ, जास्त वेट नको करायला. तर त्या ह्याच्यामध्ये सांगेल मी त्या शर्टचं एक सिक्रेट पण आहे आणि भरपूर सारे गिफ्टचं सिक्रेट आहे माझं जे यांनी घालवलं आहे, पण बघूया. लास्ट वन वाला हा एक बाबूला तो डेली यूजसाठी मागवला आहे आणि अशी शॉर्ट पॅन्ट ना बाबूला छान दिसते खूप, म्हणून जरा शॉर्ट पॅन्ट मागवली आहे. तर आज घालूया हा आपण कपडा बाबूला. यांनी ना कालच घालत होती मी हा लगेच, पण बोलली नको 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 नको.
बाबूच्या अकाउंट टाकू हा ब्लॉग आता
हां बाबूच्या अकाउंटला काय हा ब्लॉग नको, आपल्याच अकाउंटला टाकू आपण.
ब्लॉग टाक ना. हा
बाबूचं अकाउंट आम्ही जेव्हा वापरणार, जेव्हा बाबू स्वतः ब्लॉग काढणार त्याला शिकवणार आम्ही 1 वर्षासाठी. बघितलं कसं उडी मारली आता, ते रात्री समजेल, ते नीट वापरायला लागेल. त्याच्यामध्ये ना एक एक ॲनिमल टाकायचं चित्र आणि असं भिंतीवर मारायचं अंधारात.
कुठं टाकणार समजलं.
काय माहिती कसं आहे ते. तेव्हा वाट लावेल ना बाबू.
थांब ना जरा.
इकडे मारा बघू, अंधारात दिसतंय का?
ठीक आहे.
अंधारात दिसतं ते चित्र. बाबूला रात्री कसं म्हणजे नाही का मोबाईलसाठी लांब करण्यासाठी अशी वस्तू मागवायच्या पोरांना, म्हणजे रात्री जे मोबाईल बघतात. हेलिकॉप्टर बोल बाबू, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर बोल.
आकडा आ आ
त्याला द्या, तो ऐकणार नाही, त्याला हातात पाहिजे हेलिकॉप्टर. आधी वाटायचं मला आवाज देतो ट्रॅक्टरला, हे ट्रॅक्टर, पण तो हे ट्रॅक्टर नाही बोलत, तो हेलिकॉप्टर बोलतो. शर शर नका. ए ए हॅलो हॅलो गाईस बोल बाबू, बोल हॅलो गाईस बोल ना. तर बाबू आंदू आंदू काय बोलतो माहिती का, ते आदूचे व्हिडिओ असतात ना ते बाबूला लय आवडतात, तर लगेच बोलतो आंदू आंदू.
घे हे पी ज्यूस पिऊ.
मम मम.
गाईज, आम्ही निघलोय आणि ना कुठे चाललं माहिती? आज सलूनला जायचंय आणि मम्मीकडे ना बाबूला सोडायचंय. अरे यार, पण बाबू कुठे आहे?
उई, बाबूला घेतलंच ना आपण.
बाबू घरीच नाही आला.
Swaru कुठे गेला रे?
आई शपथ, Swaru कुठे आहे?
Swaru कुठे?
I, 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 इकडे बसलाय बघा, कुठे जाऊन बसलाय Swaru.
Swaru इकडे बघ, वरती बघ. Swaru इकडे बघ.
Swaru आहे ना माझ्या मागे जाऊन बसलाय.
चला ना. कुठे Swaru कुठे बसले?
ए, इकडे हाय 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 हाय. आणि पाय बी बघा कसे टाकून बसलाय.
हा बघा, Swaru इकडे बसलाय. Swaru कुठे? Swaru कुठे?
हाय हाय हाय.
आणि मम्मा आणि डॅडा.
मम्माला अशा पकड स्कूटीवर बसल्यासारखं अशा पकडून बसायच्या स्कूटीवर. कधी बाई.
आणि आता आम्ही, अरे असेल केस दिसत ते. हा, सो गाईस, सो आज ना आज खूप भारी दिवस आहे, कारण का आज ना त्याशी मी 200 kg मारलेला आणि नो प्रॅक्टिस मध्ये मी 200 kg मारला.
हा Swaru हाय.
मलाच नाही माहिती कसं का मी एवढे एनर्जी, एवढा राग आला मला का मी त्याच्यामध्ये 200, हा आता 200 kg मारलेला.
ये ऑटो मॉडीफाय आहे. एकदा पटकन बघा. थार आहे ऑटोला मागून.
तर ना आज मला ते मेडल भेटणार. मी जिम मध्ये कॉम्पिटिशन खेळलो इकडे जवळ जिम.
झोप.
बंद कर टीव्ही.
नंतर बोलते.
नाही बोलत नंतर, कोण नाही बोलत. बंद कर. बर्थडे कोणाचा नक्की? मेरे भाऊचा बर्थडे.
येस, करेक्ट. हे बघा ना.
बाबा पप्पांना बर्थडे केक कापायला जायचं आहे ना, विसरली. बाबांचा केक आता केनेचा केक.
हे बघा सगळ्यांनी काढते मी. फोटो काढ ना, फोटो काढते का? लावू का? लावू का? ओरडू नको ना प्लीज, ओरडू नको यार. हातात घ्यायला पाहिजे होतं ते. Sandy. Happy birthday to you.
Happy birthday to you. अरे मी पण आहे.
Happy birthday dear Kene, happy birthday to you.
अरे आपण दोघंच आहे. कोण आहे बोल? Photo घ्यायचा आहे.
Video संपत आलाय, पण तरी पण चालूच आहे. एक वीक चालू आहे पप्पाचा बर्थडे. पप्पा बोलतात आहे का माझं वय आहे ना आता 54 आहे, ठीक आहे, म्हणजे 55 सुरू होईल. तर बोलतात 55 वय सुरू झाल्यापासून माझे लोक प्रवचन ऐकतील, म्हणजे मी एवढं सुधारणार.
बाबा होता ते. बाबा बाबा कुठे
आता काय बोलले मग 55 म्हणजे उद्यापासून लोक प्रवचन ऐकायला सुरू करतील.
कुठे कोणता अड्डा, कोणत्या अड्डा होता बसायला आता उद्या सण?
पत्रिकेत लिहिले पंचा बोलतात प्रवचन. ते झाडाखाली बसतात नाही का बाबा, बाबा चिकले बाबा.
Swaru चल. ए Swaru, ओ हे बा इकडे बा. बाबा हॅपी बर्थडे बोल. Happy birthday.
ए तुला काय गिफ्ट आम्ही दिलंच नाही अजून.
आत्या आलत्या कुठनं माहितीये का? पुण्यावरून आलेल्या रक्षाबंधन करायला. कालचं रक्षाबंधन आज केलं आत्याने.
केक चालला.
दे मम्मी, दे दे घे ना ये.
दे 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 दे, काय त्याला काय होतं, दे दे.
म्हणजे आहे आमचा गिफ्ट.
55.
अब तक 56.
अब तक 56.
55.
फिर भी.
आईने कुठलं गिफ्ट आणलं का माहितीच नाही आम्हाला.
हे मेन गिफ्ट.
बचपन में गया है.
हा.
डिवोर्स झाले.
हा, दोन शर्ट आणले.
पॅन्ट आहे.
हो, जिमला, जिमला.
बाबांनी
उद्यापासून जिमला आहे, जिमला.
आईने गिफ्ट दिलं तुम्हाला.
जिमला आणि शर्ट जिमला.
येस, उसो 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 उसो.
आईने कुठलं गिफ्ट आणलं का माहितीच नाही आम्हाला.
हे मेन गिफ्ट, हे मेन गिफ्ट.
करू का चालू?
उभं राहा.
चालूच वाटतं.
दूध द्यायचं का? दूध नाही घ्यायचं का? आई कुठे?
बघू काय खोला जरा.
मजा केली काय?
बघू ना काय, बघू ना काय.
नाही, बघा.
इथे बघ, इथे बघ.
दुसरे दिवस पत्रच दिलं असे नको ते. मोबाईल घ्यायला त्या डिस्प्लेला इसके ना होती बिचारी ना आली. 15-20 दिवसांनी आज मोबाईल भेटला हातात.
डिस्प्ले पे डॉट आ गया. डॉट ही आया. कवर और ये डाल लो, स्क्रैच गार्ड.
सो गाईज, माझा फायनली आज मोबाईल आला आणि त्या मोबाईलमध्ये मी ब्लॉग काढायला स्टार्ट केला. काय सांगू तुम्हाला, एवढे दिवस ना मोबाईलच नव्हता ना, मजाच नव्हती ब्लॉग काढायला. शेवटी हा 14 प्रो मॅक्स आहे ना माझा दिल आहे साठी मोबाईल मग आज घेऊन आला आणि ब्लॉग काढतोय त्या मोबाईलमध्ये, नवीन मोबाईलमध्ये. कसा आहे?
असं तोंडाला लावून घ्यायचं ब्लॉग गरज आहे का मला?
मग तू काय करत होते एवढ्या गोरी गोरी झाले? फेसवॉशची ॲड करत होते.
फेस वॉश नाही.
मेरा मोबाईल हो गया ठीक है भैया.
मग आता कसं वाटतं?
किती दिवस फिरला ना मोबाईल? किती दिवस फिरला असेल? एक महिना झाला.
महिना.
मस्त.
कसं आहे, बरोबर आहे का डिस्प्ले वगैरे?
मस्त आहे.
ओरिजिनल?
ओरिजिनल आहे.
आणि कॅमेरा वगैरे काय फरक नाही वाटत? मागून का लावलं असं वाईट?
ते कवर त्याने दिला.
आणि डिस्प्ले मागचा पण चेंज झाला का?
मागचं नाही, मागचं तसं ते मागचं गाडीचं होतं ना का, ते काढलं त्याने.
Body
माझं स्टिकर लावायला लागेल.
बरं झालं ना, का लावू काय सध्या जरा राहून द्या फोनला असंच. नो नजर प्लीज. अभी एक नजरवाला सिम्बॉल आणते तुम्हाला, स्टिकर तो लावा.
Thank you, thanks so much baby, payment केल्याबद्दल.
पेमेंट करायचं काय नाही मला, तुम्ही चिडचिडलं केलं झालं.
चिडचिड होते बॉडीला जरासं.
शांत बसून असा विचार केला की माझं काही चुकतं का, काय चुकतंय का?
हा मोबाईल वापरतो एवढा दिवस मी, छोटूसा आयफोन AC आहे.
इकडे आला दीदीच्या घरी आता खेळायला. बाबू झोप दीदीजवळ, झोप, स्लीपिंग. डोळे बंद कर, डोळे बंद कर. आणि औषध पाहिजे तुला? हे बघ, दीदी पण झोपली बघ. आई.
झोप. हा बंद कर. Ayush close. Good night, bye bye. मी जाऊ घरी? मी जाऊ घरी? बस बस. दीदी झोपली बघ.
चढ़ा ऊपर चढ़ गया.
चल घरी जाऊ, चल आपण, चल चल घरी जाऊ. नाही. ए फॉर सगळा अभ्यास विसरला ना बाबू. मग असे दीदी काय करते बोलतो अभ्यास. हो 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 हो.
अरे.